महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी काही मंडळी आहे की ज्यांच्या वयाची पंचाहत्तरी पूर्ण झाली तरी त्यांना मंत्रीपद हवंय, त्यांना लाल दिवा हवाय, त्यांना सत्ता हवी आहे. सत्तेशिवाय त्यांची रात्र सरत नाही, सत्तेशिवाय त्यांचा दिवस जात नाही. काहीही केल्याने सत्ता मिळवायचीच अशा प्रकारे त्यांचं धोरण असतं. आणि मग ही सत्ता मिळवताना ही अत्यंत स्वार्थी किंवा सत्तेसाठी लालची असलेली मंडळी आपल्या जातीचा, आपल्या धर्माचा, आपल्या समाजाचा सुद्धा कसा गैरउपयोग आणि गैरफायदा घेते, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, राजकारणात काम करणाऱ्या लोकांना मरेपर्यंत मंत्रीपद हवंय, आमदारकी हवी आहे, खासदारकी हवी आहे. अनेक नेते आहेत, त्याला कोणीच अपवाद नाही. आणि काही केल्यानं त्यांना त्या पदाची लालसा त्यांची कमी होत नाही किंवा आता आपलं वय झालंय, आता आपण पंच्याहत्तरी पार केली आहे, आता तरी आपण शांतपणे आपल्या घरात बसावं आणि इतरांना संधी द्यावी वगैरे अशी भावना या नेत्यांची होत नाही. त्यापैकी छगन भूजबळ, छगन भूजबळ हे नाव आजच्या राजकारणामध्ये सध्या चर्चेत आहे. आणि मग आताच्या सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवारांनी त्यांना संधी दिली नाही, त्यांच्याऐवजी इतरांना त्यांनी संधी दिली. त्यामुळे छगन भूजबळ खूप नाराज झाले. छगन भूजबळांनी कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. छगन भूजबळ आता महाराष्ट्रामध्ये जना जनाशीर्वाद रॅली वगैरे काढणार आहेत. आणि काय कारण किंवा काय त्याच्या पाठीमागची त्यांची भूमिका ही आहे की मला आणखीन काही वर्ष मंत्रीपद हवं होतं आणि ते मंत्रीपद माझ्या मतदारसंघातली आणखीन काही कामं शिल्लक होती आणि शिल्लक कामं मार्गी लावण्यासाठी मला मंत्रीपद हवं होतं आणि ते मंत्रीपद मला डावललं. मग ते अजित पवारांनी डावललं. ते का डावललं? ओबीसींचा अपमान केला महाराष्ट्रातल्या, ओबीसीला डावललं. लाडक्या बहिणीबरोबर सुद्धा ओबीसीनी मतदान केलं होतं, त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये एवढं आम्हाला बहुमत मिळालं नाही, हे सरकार स्थापन झालं. आणि मी महाराष्ट्रातल्या ओबीसीचा नेता असताना मला मंत्रिपदापासून यांनी बाजूला ठेवल्याचा राग छगन भूजबळ व्यक्त करीत आहेत. आणि मग आता त्यांच्या टीव्हीला बाईट्स वगैरे सध्या चालू आहेत, आपण ते ऐकले असतील. त्यांची आता काही बैठका, समता परिषदेची बैठक, कार्यकर्त्यांची बैठक वगैरे ते घेणार आहेत. मला एक प्रश्न विचारायचा आहे छगन भुजबळांना आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं की तुमची भूक अजून सत्तेची संपली नाही का? किती वर्ष तुम्ही सत्तेला चिटकून राहू इच्छिता किंवा किती वर्ष तुमच्याकडे मंत्रिपद हवंय? आता तुम्ही जे कारण सांगितलंय की माझ्या येवला मतदारसंघामध्ये काही कामं अजून शिल्लक आहेत आणि ती कामं मार्गी लावण्यासाठी मला आणखीन काही वर्ष सत्तेमध्ये असणं, मंत्रिपदावर असणं आवश्यक होतं.
प्रश्न असा उपस्थित होतो की येवला मतदारसंघात जर आणखीन काही कामं अजून शिल्लक असतील तर इतकी वर्ष राजकारणात आपण नेमकं केलं काय? ज्या मतदारसंघातल्या जनतेनं तुम्हाला सतत निवडून दिलं, अनेक वर्ष तुम्हाला निवडून दिलं, त्या मतदारसंघातले प्रश्न एवढी वर्ष राज्याच्या सत्तेमध्ये राहून, उपमुख्यमंत्री पदावर राहून, अनेक महत्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून मंत्री म्हणून काम करून आपण जर येवला मतदारसंघातले काय शिल्लक असतील ते प्रश्न जर सोडवू शकला नसाल तर भुजबळ साहेब आपण एवढी वर्ष राजकारणात नेमकं करत काय होता? हा सगळ्यात महत्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे. भुजबळ साहेबांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की इतके दिवस ते राजकारणामध्ये नेमकं काय करीत होते, कोणाचा विकास करत होते, कोणाला न्याय देत होते, कोणाची कामं करत होती. ज्या मतदारसंघातली कामं अजून जर त्यांच्या पेंडिंग असतील तर भुजबळ साहेब असं म्हणताना आपल्याला स्वतःला सुद्धा लाज वाटायला हवी होती. मला प्रांजळपणानं असं वाटतं, तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने असं म्हणावं की आणखीन मला काही वर्ष सत्ता पाहिजे होती, कारण माझ्या मतदारसंघातली काही कामं शिल्लक होती. मत <clears throat> मतदारसंघातली कामं जर आपण करू शकत नसाल तर महाराष्ट्रामध्ये आपण काय दिवे लावणार होतात? मंत्रिपदावर येऊन आणि एक महत्वाचं खातं अडवून ठेवून काम आपण करू शकणार होतात? आणि तेवढी ताकद जर तुमच्यात होती तर तुमच्या मतदारसंघातली कामं मागे का राहिली, ज्या कामाची कबुली तुम्ही दिलेली आहे? याचा सरळ अर्थ आहे की कामं शिल्लक राहिली वगैरे या जी काही भाषा आपण बोलताय भुजबळ साहेब, हे नाटक आहे, ही आपली सत्तेसाठी नौटंकी आहे. <clears throat> केवळ मतदारसंघातल्या जनतेमध्ये असंतोष निर्माण व्हावा <clears throat> विद्यमान सरकारच्या विरोधामध्ये. आणि या ओबीसीची गोष्ट आपण करताय तर महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या मनामध्ये पुन्हा एक नवीन दुही निर्माण करण्याचा प्रयत्न आपण जो करताय तुमच्या मंत्रिपदासाठी, ही गोष्ट अत्यंत लाजीरवाणी आहे आणि महाराष्ट्राला न शोभणारी आहे. पहिल्यांदा तुम्ही शरद पवारांना धोका देऊन अजित पवारांकडे गेलात आणि अजित पवारांनी मंत्रिमंडळातून डिच्चू देताच <clears throat> तुम्हाला अजित पवार चुकीचे वाटू लागले किंवा अजित पवारांनी तुमच्यावर अन्याय केला अशा प्रकारची भावना तुमची झाली. पण अजित पवार तुम्हाला डिच्चू देत असताना अत्यंत शांत डोक्याने त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मंत्रिमंडळातून बाजूला ठेवल्याने राज्याच्या सरकारचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं काहीही बिघडणार नाही.
<clears throat> याची पूर्णपणे खात्री अजित पवारांना होती, म्हणून त्यांनी तुम्हाला खड्यासारखं उचलून बाजूला ठेवलेलं आहे. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाजनाशीर्वाद रॅली वगैरे काही काढणार आहात, काय उपयोग आहे त्याचा? कशासाठी काढताय तुम्ही हे? कशाला महाराष्ट्रातल्या लोकांना आणखीन त्रास देताय तुम्ही? ज्या ओबीसीचे स्वतःला म्हणून घेताय त्या ओबीसीच्या चार कार्यकर्त्यांना त्यांची कामं दामं सोडून तुमच्या स्वागतासाठी एक दोन दिवस खर्ची घालायला संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही कशाला वेठीस धरताय? तुमचं जर वजन राहिलं असतं राजकारणामध्ये किंवा धापाच मतदारसंघावर प्रभाव पाडू शकेल इतकी ताकद जर तुमची राहिली असती <clears throat> तर मंत्रिमंडळातून तुम्हाला निश्चित दिलाच नसता. तुमची ताकद संपली, तुमचं अस्तित्व संपलं. राजकारणामध्ये जर एखाद्या व्यक्तीची जर ताकद संपली, म्हणजे मतदारावर प्रभाव टाकणारी किंवा मतदारसंघांवर प्रभाव निर्माण करणारी ताकद संपली की कुठलाही शाणा माणूस त्या व्यक्तीला त्या पदापासून दूर करतो. हा सामान्य न्याय आहे. आणि अशाच पद्धतीनं अजित पवारांनी अगदी विचारपूर्वक तुम्हाला बाजूला ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं काही बिघडू शकत नाही. पक्ष फोडणे तर सोडाच, तुम्ही ते काम करू शकत नाही. तुमच्यात ते दानत, ताकद, शक्ती काहीही नाही. एक आमदार दुसरा तुमच्या पाठीशी येणार नाही. ही खरी परिस्थिती असताना तुम्ही अकारण लोकांचा वेळ आणि तुमचा स्वतःचाही वेळ वाया घालवताय. परंतु जेव्हा तुमचा मंत्रिमंडळामध्ये नंबर लागला नाही तेव्हा जर तुम्ही असं म्हटलं असतं की महाराष्ट्रामध्ये नव्या लोकांना काम करायची संधी मिळालेली आहे, आता मी आता बाजूला राहतो आणि मार्गदर्शकाच्या भूमिकेतून या सगळ्याला सभागृहामध्ये एक ज्येष्ठ सदस्य म्हणून मी तिथे कामकाज करतो, माझ्या मतदारसंघाची कामं करतो, माझ्या समाज, ज्या ओबीसी समाजानं मला माझ्यावर प्रेम केलं त्या लोकांची कामं करत मी राहतो. आता मला मंत्रिपदाची काय आवश्यकता आहे, मी सगळी मंत्रिपदं भोगलेली आहेत, असं जर तुम्ही म्हटलं असतं तर तुमची इज्जत महाराष्ट्रामध्ये पुन्हा खूप वाढली असती. किंवा महाराष्ट्रातली जनता तुमच्याकडे खरोखरच शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा कडवा कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडे पाहिलं असतं. परंतु तुम्ही सत्तेसाठी लाचार झालात अक्षरशः, आणि लाचार होऊन सांगताय माझ्या मतदारसंघाची काही कामं शिल्लक नव्हती. ही गोष्ट तुम्हाला शोभणारी नक्कीच नाही, <clears throat> तुमच्या वयाला शोभणारी तर अजिबातच नाही. अलीकडे वयाचा तर कोणी विचारच करत नाही. आपली पंच्याहत्तरी झाली आहे, आपली साठी झाली आहे, आपण ऐंशीच्या चौऱ्याऐंशीच्या पुढे गेलोय असं कोणाला वाटतच नाही सध्या. सगळेजण स्वतःला अगदी तरणी बांड असे पोरं समजतात किंवा मी तरुण आहे अजून या वयातही. डाय केल्याने किंवा अजून काही दुसरे नखरे केल्याने माणूस तरुण होत नाही. <clears throat> वय कोणासाठी थांबत नाही. भुजबळ साहेब, आपण आता शहात्तरीचे झालेले आहात. मी आठवण करून देतोय आपल्याला आपल्या वयाची. त्यामुळे आता आपण निवृत्त झालं पाहिजे. आपण शांत बसून इतरांना मार्गदर्शन आणि मदत आपण इतरांना केली पाहिजे आणि ही या भूमिकेत राहून तुम्ही तुमचा सन्मान वाढवायला हवा होता. परंतु तुम्ही आता काय म्हणजे सत्तेला धक्का देणार, सत्तेमध्ये फूट पाडणार, पक्षात फूट पाडणार, असं होत नाही तुमच्याने. तुमच्यात तेवढी ताकद नाही. तुम्ही बघा प्रयोग करून महाराष्ट्रामध्ये एकदा एक बैठक बोलून बघा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुमच्या समर्थक आमदारांची एक सुद्धा तुम्हाला सोडून दुसरा तिथे तुमच्या बैठकीला उपस्थित सुद्धा राहणार नाही. आणि ते अजित पवार आहेत, विचारपूर्वक शांत डोक्याने निर्णय घेणारा तो मनुष्य आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला त्याने उचलून आज जर बाजूला ठेवला असेल तर तुम्ही एवढं तिळपापड करून घेण्याची आवश्यकता नाही किंवा उगाच आदळआपट भांड्यांची करण्याची आवश्यकता नक्कीच नाही. मग मनोज जरांगेवर मी बोललो म्हणून माझं मंत्रिपद नाकारलं, ही असली नाटकं कशाला करताय? तुम्हाला मनोज जरांगेवर बोलायला devendrafadnaviसांनी सांगितलं होतं, अजित पवारांनी सांगितलं नव्हतं. ही गोष्ट खरी आहे का नाही? आणि म्हणून तुम्हाला मंत्रिमंडळात घेण्याची जबाबदारी devendrafadnaviसांची आहे. भाजपच्या कोट्यातून त्यांनी तुम्हाला मंत्रिपदावर घ्यायला हवं होतं, कारण तुम्ही जरांगेंच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर फिरला ना. मग आता ही devendrafadnaviसांची जबाबदारी ही आहे की तुमचं ते मंत्रिपद देऊन पुनर्वसन त्यांनी करावं. अजित पवार कशाला करतील? अजित पवार आला तर तुमच्या एकूण वागण्याचा, राजकीय वागण्याचा फटकाच बसलेला आहे लोकसभेमध्ये, आणि ते तुम्हीही पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं फटका बसलेला आहे ते. त्यामुळे आपण छगन भूजबळ अनेक वर्ष वर्षभर आपण जेलमध्ये राहून बाहेर आलेली मंडळी महाराष्ट्राच्या समोर ओबीसीवर अन्याय झाला अशा पद्धतीची जर भाषा करत असाल, मतदारसंघातली कामं शिल्लक राहिली असं जर म्हणत असाल तर आपल्यासारखा सत्तेचा लोभी लालची माणूस दुसरा महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार नाही. या निमित्तानं मला आपल्याला ही जाणीव करून द्यायची एवढीच की आपलं वय आता शहात्तर आहे. आणि दुसरी जाणीव करून द्यायची ही की तुमचं जे राजकारणामध्ये जे महत्व असतं ते महत्व पूर्णपणे संपलंय आणि ते महत्व तुम्ही तुमच्या हाताने संपवून घेतलेलं आहे. त्यामुळे ना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार फोडू शकता, ना तुम्ही कसलं बंड करू शकता. तुम्ही फार तर महाराष्ट्रामध्ये जाऊन तुमच्यावर कसा अन्याय केला अजित पवारांनी याचा थयथयाट कराल, आग पापड कराल किंवा भाषणं देत फिराल, याशिवाय आता तुमच्या हातामध्ये काही उरलेलं नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.